रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून आज आपण आलो आहोत मोडनिंब येथील नटरंग कला केंद्रामध्ये. आपण संवाद साधत आहोत नंदा उमा इस्लामपूरकर संगीत पार्टीच्या संचालकांशी. नंदाजी, लोककलेची सेवा सुरू केल्यापासून आजपर्यंतचा तुमचा मोठा प्रवास आहे. मग या प्रवासामध्ये मदतीचे अनेक हात तुमच्यापर्यंत आले असतील, काही दृश्य हात असतील, काही अदृश्य हात असतील. मग ज्या ज्या लोकांनी विशेष मदत केली, विशेष सहकार्य केलं, अशा लोकांचे तुम्ही कृपया आम्हाला नावं सांगा.
विशेष मदत नाही, काही नाही. ढोलगं वाजेल तेव्हा आमचं पोट भरते. काय प्रेक्षक ही देवता आहे आमचे, ग्राहक हेच देवता आहे. ते येतील तेव्हा आम्हाला सर्वांना मिळते पोटाला, नाहीतर मिळत नाही. सरकार देत नाही काय ना. आता एक इच्छा आहे, जसे आता लाडकी बहीण, लाडका भाऊ, नवरा बायकोंला आता पैसे चालू केल्यात ना, तसे प्रत्येक कलाकारांना तुम्ही चालू करा ना.
लाडका कलाकार,
लाडका कलाकार, <laughs> लाडकी बहीण आम्हाला पण करून घ्या ना तुम्ही. का आम्हाला असं अंतराळीच ठेवले नाचतो म्हणून स्टेजला काय? तर आमची एक इच्छा आहे की प्रत्येक कलाकाराला तुम्ही 60 वर्षानंतर तुम्ही 5,000 रुपये देतात मानधन, ती बी मिळतं ना मिळतं, 3 महिन्यानं मिळतं, 4 महिन्यानं मिळतं. त्याला औषध मिळत नाही वेळेवर, त्याला गोळ्या मिळत नाहीत, त्या मानधनाची वाट बघत आहे रिटायर कलाकार, त्याची दखल घेत नाहीत कलाकारांची. सगळ्यांची दखल आहे, सगळ्यांची महाराष्ट्रात कानाकोपऱ्याची दखल आहे, पण जे कलाकार आहे आमच्यासारखे त्याची दखल नाही. तर माझी इच्छा आहे की प्रत्येक कलाकारला आत्ता जरी स्टेजला असला, पावडर लावून असला, चांगली साडी नेसून असला, चांगले कपडे घालून असला, तर घरात आतंतीतही गरिबी आहे त्याच्या. इथनं जाईल पैसे, मनी ऑर्डर जाईल, फोनवरून जातील 2,000, लाईट बिल जाईल, दूध खर्च जाईल, इथनंच जाणार ते. मग इथनं परवडत नाही ना. जसे डीजे चालू झाले तसं पब्लिक गिऱ्हाईक सगळं बंद झाले. फक्त आम्हाला वाट बघावं लागते की गिऱ्हाईक कधी जमते आणि त्याच्यासमोर आम्हाला कधी 500 रुपये मिळतात, याची आम्ही वाट बघतो. तर आम्ही एकटे वाट बघत नाही, त्याच्यात 15-16 जण आहे ती वाट बघायला. आता फार कंटाळा आला, कंटाळा आला.
एका ग्रुपमध्ये.
या डीजेचे दखल लवकरात लवकर घेतली पाहिजे, नाहीतर ही नऊवारी साडी बी बुडून जाईल, लावणी बी संपून जाईल आणि लोककला बी संपून जाईल.
म्हणजे लोककला सादर करत असताना प्रत्येक वादक, प्रत्येक साथीदार आणि याचबरोबर कलेची दाद देणारा रसिक श्रोता वर्ग हा या सर्वांचा प्रमुख आधार आहे असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर शासनाकडून त्यांची जी अपेक्षा आहे ती त्यांनी आपल्यासमोर व्यक्त केली. धन्यवाद नंदाजी.